नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खूशखबर, जुनी पेन्शन आणि आठव्या वेतनाबाबत सरकारचा नवीन आदेश जारी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. जुनी पेन्शन योजना म्हणजेच ओ पी एस पुन्हा एकदा भारतातील चर्चेचा विषय बनली आहे. सरकारी कर्मचारी बऱ्याच काळापासून ओ पी एस पुनर्स्थापित करण्याची मागणी करत आहेत. आगामी राज्य निवडणुकांमध्ये हा एक महत्त्वाचा मुद्दा ठरू शकतो. नुकत्याच पार पडलेल्या दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात ओ पी एसचे भवितव्य संदर्भात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी भाषणात ओ पी एसचा उल्लेख केला नाही. त्याऐवजी त्यांनी केवळ सध्याच्या राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये एन पी एसमध्येच सुधारणा करण्याचे आश्वासन दिले. केंद्र सरकारने हेही स्पष्ट केले आहे की सध्या ओ पी एस पुनर्जीवित करण्याचा कोणताही प्रस्ताव विचाराधीन नाही. जुनी पेन्शन योजना अंतिम वेतनावर आधारित असते. ओ पी एस अंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या अंतिम वेतनावर आधारित पेन्शन दिली जात असते. पन्नास टक्के पेन्शन. सेवानिवृत्त व्यक्तींना त्यांच्या अंतिम वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून मिळत असते. कौटुंबिक पेन्शन. पेन्शनधारकांच्या मृत्यूनंतर कुटुंबातील सदस्यांना पेन्शन मिळते. केंद्र सरकारने एक एप्रिल दोन हजार चार रोजी ओ पी एस बंद करून त्याऐवजी एन पी एस लागू केले. नवीन राष्ट्रीय प्रणालीमध्ये कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या एकूण दहा टक्के रक्कम एन पी एस खात्यात जमा होते आणि सरकार त्या कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या चौदा टक्के रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करते. सदरील रक्कम शेअर बाजार गुंतवणूक करून निवृत्तीनंतर साठ टक्के रक्कम कर्मचाऱ्यांना देण्यात येते. उर्वरित चाळीस टक्के रकमेवरती शेअर बाजारात गुंतवणूक करून पेन्शन दिले जाते. परंतु सदरील पेन्शन प्रणाली शेअर बाजारावर आधारित असल्याने पेन्शनची कोणती ठाकरे नसल्याने सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष वाढत आहे. आठव्या वेतन आयोगाविषयी चर्चा करायची झाल्यास लवकरच आठवा वेतन आयोग लागू होणार अशी बातमी सर्वत्र फिरताना दिसते. मात्र केंद्रीय अर्थ राज्यमंत्री यांनी आठवा वेतन आयोगास स्थापन करण्याबाबत कोणतीही चर्चा सध्या चालू नसल्याचे स्पष्ट केले आहे. दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा याविषयी कोणतेही सुचवण्यात आलेले नाही. केंद्र सरकार नवीन वेतन आयोग स्थापन करून त्यांच्या शिफारशीची अंमलबजावणी करण्यासंदर्भात निर्णय घेत असते. सप्टेंबर दोन हजार तेरामध्ये काही काही राज्यांच्या विधानसभा निवडणुका आणि दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या काही महिन्याआधी काँग्रेसच्या नेतृत्वाखालील संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारने सातवा वेतन आयोग स्थापन केला होता. धन्यवाद.